ज्योतिषशास्त्रानुसार कार्तिक पौर्णिमेपासून म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपासून आणि तुळशीच्या लग्नानंतर तीन राशींच्या लोकांचे अच्छे दिन सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीच्या लग्नानंतर तीन राशींचं नशीब पालटणार असल्याचं सांगितलं जाते. बारा नोव्हेंबरपासून सुवर्ण काळाला सुरुवात होते आणि उत्पन्नाचे नवीन स्तोत्र या राशींच्या लोकांसाठी खुले होणार असल्याचं सांगितलं जाते. tulsivivah हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी होणाऱ्या ग्रह गोचराचा अनेक राशींना लाभ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या तीन राशी अशा आहेत ज्यांचं नशीब उजळू शकतं आणि त्यांच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. त्यात पहिली राशी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे आनंदी जीवनाचे लाभ घेता येऊ शकतील. या काळामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही फायदेच फायदे होऊ शकतील. या काळामध्ये तुमच्या बोलण्याचा लोकांवर चांगला प्रभाव पडू शकेल. तुमचं उत्पन्नही या काळामध्ये चांगलं वाढेल. शिवाय तुम्ही तुमच्या क्षमतेनं आणि कलेनं सर्वांना तुमच्याकडे आकर्षित कराल असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. मेहनती व्यक्ती म्हणून तुमची प्रतिमा तयार होईल. कठीण काळातही तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. लग्न झालेल्या मंडळींना सासरच्या मंडळींकडून शक्य ती सर्व मदत मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर या काळामध्ये लक्ष्मीनारायण राजयोगाचा शुभ प्रभाव तूळ राशीच्या लोकांवर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्ती त्यांच्या जीवनात प्रगती करू शकतील आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची संधी उपलब्ध होईल. याचबरोबर तूळ राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची भरपूर कृपादृष्टी राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांवर ग्रहांच्या शुभ संक्रमणामुळे मेष राशींच्या लोकांचा खिसा या काळामध्ये भरलेला असेल, पण या काळात खर्चही तितकेच वाढतील, त्यामुळे जपून पैसे खर्च करण्याचा सल्ला दिला जातोय. मेष राशीच्या लोकांसाठी कार्तिक पौर्णिमेपासून शुभ काळ सुरू होणार आहे. या दिवसापासून तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्या प्रगतीचे मार्गही वाढताना दिसतील. नात्यात विश्वास निर्माण होईल. शिवाय तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण पाहायला मिळेल आणि व्यवसायात धनसंपत्ती कमावण्याचे अनेक शुभयोग जोडून येणार असल्याचं सांगितलं जात आहे. ही वेळ मेष राशीच्या लोकांसाठी राजयोगाची ठरू शकेल. आता प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीचं वेगळं असं महत्त्व असतं, पण कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीचं महत्त्व इतर पौर्णिमा तिथींपेक्षा फार वेगळं आहे. म्हणून दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या कार्तिक पौर्णिमेनंतर अनेक राशींचं भाग्य उजळणार असल्याचं सांगितलं जात आहे. या दरम्यान आणखीही काही राशी आहे ज्यांचं भाग्य या काळामध्ये उजळू शकतं.
त्यामध्ये कर्क रास आणि कुंभ राशीचाही समावेश आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी कार्तिक पौर्णिमेनंतरचे सर्वच दिवस शुभकारक असू शकतील. कार्तिक पौर्णिमेला झालेल्या ग्रहांच्या परिवर्तनामुळे कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात शुभ कार्याची सुरुवात होऊ शकेल. कर्क राशीच्या लोकांना या काळामध्ये मेहनतीचं चांगलं फळ मिळू शकेल. त्याचबरोबर नोकरदार वर्गातील लोकांची कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती दिसून येऊ शकते. याचबरोबर प्रमोशनचे अनेक नवीन मार्ग या काळामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींसाठी मोकळे होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी कार्तिक पौर्णिमेनंतरचा काळ फारच शुभकारक असणार असल्याचं सांगितलं जात आहे. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींचे अनेक दिवसापासूनचे रखडलेली कामं पूर्ण होऊ शकतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी जिथे गुंतवणूक केलेली आहे त्यातून त्यांना चांगलाच लाभ मिळू शकतो. शिवाय या काळामध्ये कुंभ राशीच्या व्यक्ती आपल्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवतील आणि कुटुंबाचा पूर्ण साथ या काळामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. तर तुळशीच्या लग्नानंतर अशा प्रकारे काही राशींचं नशीब पालटू शकतं आणि त्यांचे अच्छे दिन सुरू होऊ शकतात. तर कार्तिक पौर्णिमेपासून या राशींच्या लोकांचे अच्छे दिन सुरू होणार आहे, त्यामुळे या लोकांच्या मनातील इच्छासुद्धा नक्कीच पूर्ण होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.